सखींनो, माझं एक सिक्रेट सांगू का तुम्हाला? व्हिडिओमध्ये तुम्हाला मी खूप खुश दिसत असेल, पण कधी कधी जेव्हा मला खूप टेन्शन येतं ना, मी सरळ सरळ ग घराजवळच्या मंदिरात जाते आणि शांत देवाला एकटक बघत बसते. काही बोलत नाही, फक्त बघत बसते. आणि आज तर महादेवाचा वार होता ना, मग काय आपला महादेव आपल्याला काय मागतो का? एक तांब्या जरी पाणी आहे ना अगदी अंतर्मनातून घातलं ना तरीसुद्धा बस होतं. तरीसुद्धा घरून आहे ना मी सर्व तयारी करून घेतलेली. अगदी एक एक चमचाच लागला हो माझ्या महादेवाला, दही तूप किंवा सगळं काही. पण आहे ना मी मनापासून आहे ना एक वाटी आहे ना तांदळाची खीर बनवून घेऊन गेलेली होती. आता स्वामी केंद्रात महादेवाला अभिषेक होणार, त्यामुळे काही तर चुकणारच नाही ना. स्वामी सेवेकरी सांगायला होतेच. सगळं अभिषेक झालं, बेलपत्र वाहिली एकशे आठ आणि एक बेलपत्र मी माझ्या स्वामींसाठी वाचवून ठेवलेलं होतं बरं का. खिरीचा अभिषेक दाखवला, काका काकी होते बाजूला. नंतर आरती करायची वेळ झाली. असं वाटलं ना सगळं काही असं घडून आलं, काही ठरवलं नव्हतं, आपोआपच घडलं. स्वामींना नमस्कार केला आणि हसत हसत घरी आले, बाकी काही नाही.